संकल्प ठरलेला आहे, परंतु यासाठी या गावाने आपलं बलिदान देखील दिलेलं आहे आणि या ठिकाणी
काय आहे?
अ, याच्यामध्ये असं म्हणता येईल की ग्रामपंचायत हे कार्यकर्ते जगण्याचं कुरण आहे, परंतु याला अपवाद अ, अपवाद असून हे गाव त्याला अपवाद आहे. आणि या गावचे जे सरपंच आहेत मयूर आंधळे यांनी खरोखरच एक बघण्यासारखा विकास अ, या ठिकाणी केलेला आहे.
मन जिंकलेले नुसतं कागदावरच नाही तर प्रत्यक्ष आम्ही आता सगळ्यांनाच बघितलेलं आहे, प्रत्यक्ष या ठिकाणी काम आहे आणि असं काम मला तरी वाटतं की वडवणी तालुक्यामध्ये कुठल्याच ग्रामपंचायतचं काम नाही असं.
या डोंगर
आणि शंभर टक्के दारूबंदी आहे, कारण की इथं आज या गावची यात्रा असून सुद्धा कोणी दिसत नाही आणि शंभर टक्के दारूबंदीचं असल्याचं दिसून येत आहे.
म्हटलं की इथं कोकणामध्ये गेल्यासारखं वाटतं, खरोखरच इथं आल्यावर कोकणामध्ये आल्यासारखं वाटतं.
खरंच इथं डोंगराच्या चोही बाजूनं बालाघाटच्या रांगा गेल्या तर डोंगरपट्टा आहे आणि ह्याच्यामध्ये आल्यानंतर असं वाटतं की एकदम रम्य वातावरण आहे. सगळं पूर्ण झाडं, नारळाची झाडं, ग्रामपंचायतचा जे विकास आहे, रस्ता रस्ता बी पुन्हा दहा वीस फूट नाही, तीस फुटाचा रस्ता वाहना जायापुरता, झाडं पुन्हा चांगली लावली
म्हणजे या गावात आल्यानंतर असं वाटलं की असाही विकास असू शकतो. अविश अविश्वसनीय विकास आहे या गावचा. आणि इथं आल्याच्या नंतर वाटलं की काही गावातील सरपंच ज्या कामाच्या माध्यमातून कागदावर काम दाखवून खिशात पैसा घालतात, मात्र इथल्या
खरोखरच इथं जमिनीवर काम दिसलं.
जमिनीवर इथल्या सरपंचानं खिशातून पैसा घालून काम केलेलं सुद्धा या ग्राउंडमध्ये दिसतं इथं.
ते देखील तीस फुटाचे आहेत. त्याचबरोबर आणि त्यांच्याबद्दल मी एकच सांगू शकतो, ग्रामपंचायती सर्व गावाची स- सारखीच असते, परंतु काही सरपंच हे विकास जे असतात तर काही जे खाऊ जे असतात. या ठिकाणी मयूर आंधळे यांचं नक्कीच काम अं, जे आहे ते कौतुकास्पद आहे या ग्रामपंचायतला, त्यामुळेच भेट देण्यासाठी येत आहेत.
बाप्पा तुम
जिल्ह्यातील ग्रामपंचायतनंच नव्हे तर महाराष्ट्रातील ग्रामपंचायतनं या रुई पिंपळा गावचा आदर्श घ्यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
तर मंडळी, हे होते.